मला आपल्याला मुद्दाम सांगायचं या प्रसंगी सुद्धा आज मनोज जरांगे पाटील आणि मी आमचे उद्दिष्ट आहे, एकच एक उद्दिष्ट. ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्याच्या अगोदरपासून मनोज जरांगे पाटलाला प्रामाणिक कार्यकर्ता समाजाचा, त्याला सहकार्य करण्याची ही संभाजी छत्रपती नेहमी जबाबदारी घेतलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय कुंडलिक भाऊ खांडे, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाई केदार, इथं उपस्थित माननीय मेटी साहेब, स्वराज्याचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब कुडेकर, गेवराईच्या आमच्या स्वराज्याचे उमेदवार पूजाताई मोरे आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, अतिशय वेळ कमी आहे, पण नारायणगडला जायचं होतं, नारायणगडला महाराजांना आशीर्वाद घेऊनच पुढे निघायचं होतं, म्हणून तिथं जाऊन आम्ही इथं आलो. परत गेवराईची सभा करून 4 वाजता 3:45 3:45ला परत टेक ऑफ करायचं आहे. पण प्रमुख मुद्द्यावरच मी बोलणार आहे की या 50 वर्ष, या 75 वर्षात इतकं गलिच्छ राजकारण महाराष्ट्राने केव्हा पाहिलं नाहीये आणि म्हणूनच हे कशामुळे घडायला लागलंय, कोणाच्यामुळे घडायला लागलंय याची आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. मला बंधूला आपल्याला सांगायचंय की खऱ्या अर्थाने जे हे दावे ठेवूनच नुसतं सगळं राजकारण चालू आहे, कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या गटात आहे, उद्या कुठल्या पक्षात दुसऱ्या पक्षात कशी उडी मारतात, हे सगळं संभ्रम महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी या स्वराज्य पक्षाची ही निर्मिती आहे. मला सांगा, आपल्या भागाच्या विषयावर कोण बोलतंय का? हे क्षीरसागर हे कुटुंब नुसतं 30, 25, 30 वर्ष त्यांच्या हातात सत्ता आहे. या विस्थापित लोकांनी स्वप्न बघायचं नाही का? आज पूजा मोरे असतील, आपले तुमचे कुंडलिक भाऊ असतील, ह्यांनी स्वप्न बघायचं नाही का आमदार व्हायचं? का ह्यांच्या घरातच ह्यांच्यावर पैसा, नगद, रसद सगळं असल्यामुळे ह्यांनीच नुसतं आमदार व्हायचं? या 25 वर्ष तुम्ही तिथं 25-30 वर्ष तुमच्या घरात आमदारकी आहे, हा एकाने ओरडायचं एकाने मारायचं, हे असं त्यांचा सगळा खेळ खंडोबा चालू आहे. म्हणजे ह्यांच्या घरातच आमदारकी, जेवायला एकत्र, हे सगळे सगळे ठरून हा सगळा कार्यक्रम चालू आहे. मला सांगा, 25 वर्ष राजकारणात आहे, तर म्हणजे तुमच्याकडे 20-25 वर्ष, 20-25 दिवस लाईट, तुमच्याकडे पाणी सुद्धा नसते, अशी परिस्थिती या बीडमध्ये आहे. इथं उद्योग का आले नाहीत, इथं रोजगार का बीडमध्ये होऊ शकत नाही, असे अनेक प्रश्न इथं सगळे निर्माण झालेले आहेत. मी परत फोन नंतर बोलेन, पण तुम्ही विचार करायला पाहिजे, या प्रस्थापित लोक इतके टगे, इतके माजलेले पैशाचे माज यांच्याकडे आहे, हे संपवण्यासाठी हीच वेळ आहे. याच्या परत पुढे संधी मिळणार नाही, नाहीतर परत आणि 20-25 वर्ष आणि सत्ता भोगतील आणि मग नुसतं क्षीरसागरच बीडचं म्हणजे क्षीरसागरच काय, दुसरा सामान्य माणूस जो खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा मुलगा असेल, जो समाजाचा मुलगा असेल, जो समाजासाठी लढतो, या लोकांनी स्वप्न बघायचं नाही, या लोकांनी विचार नाही करायचा मी सुद्धा आमदार होऊ शकतो, मी सुद्धा खासदार होऊ शकतो, मी पालकमंत्री होऊ शकतो का? ह्यांचीच मक्तेदारी मोडून काढण्याची वेळ ही हीच आहे, आता परत नाहीये, परत केव्हा घडणार नाही हे मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे. मला आपल्याला मुद्दाम सांगायचं आहे या प्रसंगी सुद्धा आज मनोज जरांगे पाटील आणि मी आमचे उद्दिष्ट आहे, एकच एक उद्दिष्ट. ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्याच्या अगोदरपासून मनोज जरांगे पाटलाला प्रामाणिक कार्यकर्ता समाजाचा, त्याला सहकार्य करण्याची ही संभाजी छत्रपती नेहमी जबाबदारी घेतलेली आहे. माझ्या पंजोबांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पहिलं आरक्षण दिलं 1902 मध्ये अनुसूचित जाती म्हणजे SC, ST, OBC आणि मराठा समाजाचा समावेश. आज मराठा समाजाला बाहेर फेकलं गेलं म्हणून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझा 20 वर्ष प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि म्हणून ज्यावेळी लाठीचार्ज झाला, पहिला कोल्हापुरातून धावून येणारा हा संभाजीराजे मनोज जरांगे पाटलांना सहकार्य करणार. आज मला सांगा, आज जी मराठा समाजाची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली आहे, कुठल्या पक्षाने त्याला सपोर्ट केलं? नुसतं तिथं जायचं आणि आम्ही तुमच्या बरोबर, आम्ही तुमच्या बरोबर. अहो, स्वराज्य पक्षाने ठरवलेलं आहे, स्वराज्य पक्षाने ठरवलंय की जी मराठा समाजाची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली ती स्वराज्य पक्षाची भूमिका असणार आहे. मी छत्रपती आहे, मी छत्रपती घरात माझा जन्म झालाय. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वराज्य निर्माण केले, 18 पगड जात 12 बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. राजर्षी शाहू महाराजांनी सुद्धा आरक्षण देत असताना नुसतं मराठ्यात दिलं नाही, त्या सगळ्या बहुजन समाजाचं आरक्षण दिलं. आज मराठा समाज बाहेर फेकला गेलेला आहे, तर मला सुद्धा हे कळते की या शिवाजी महाराजांच्या घरात माझा जन्म झाल्यामुळं मला सगळे बहुजन समाजातले लोक महत्वाचे आहेत. पण हे सगळं होत असताना आरक्षण जे आपल्याला द्यायचं आहे त्या लोकांचा सुद्धा आपण काढून घेणार नाही आहोत. या लोकांना सुद्धा आपण अन्याय होऊन देणार नाही. सगळ्या बहुजन समाजातल्या सगळ्या लोकांना ज्यांना आरक्षण मिळणार आहे, पण आपल्याला 50% वर आरक्षण हे आपल्याला तुम्हाला केंद्र सरकार हे देणार नाही का? नरेंद्र मोदींची ती जराही इच्छा नाहीये, ते देणारच नाही. मग 50% आत वर जे आरक्षण दिलेलं आहे SCBC मधनं ते टिकणं सुद्धा अवघड आहे. पण आपल्याला 50% आत मराठा समाजाला निश्चित आरक्षण हे देऊ शकतो आणि ते स्वराज्य पक्ष हे देणार. एकमेव पक्ष आहे, कुठल्याही पक्षाने जाहीर भूमिका घेतली नाही की आपण 50% आत आरक्षण देऊ शकतो. SCचं SC ST सोडून OBC मध्ये आपल्याला निश्चित आपल्याला आरक्षण देऊ शकतो का? शेवटी सामाजिक मागास सिद्ध झाला म्हणजे आरक्षण तुम्ही सामाजिक मागास म्हणजे तुम्हाला आरक्षण आपोआप OBC मध्ये मिळते. आणि म्हणून मला परत मी केंद्राच्या सभेत परत एकदा हा विषय सविस्तर पद्धतीने बोलेल, पण एक लक्षात घ्या, हे आजपर्यंत हे सगळे क्षीरसागर मंडळी आणि हे सगळे पक्ष तुमच्या खेळ करून बघावे. मला सांगा, नरेंद्र मोदी म्हणतात, काय म्हणतात, 74,000 कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा कोणी केलाय? या अजित पवार आणि कंपनीने केलंय. आणि अजित पवार कंपनी आयुष्यभर शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरचा विचार, पुरोगामी विचार म्हणत असताना तुम्ही लगेच एका आठवड्यात महायुतीत जाता, म्हणजे तुमच्या सोयीनुसार सगळं राजकारण चालू आहे. आता ह्याच्या पुढं हे सोयीनुसारचं राजकारण मुळीच चालणार नाही. आणि हे प्रस्थापिताच्या विरोधात हे विस्थापिताचा लढा आहे. आणि म्हणूनच या स्वराज्य पक्षाची निर्मिती झाली आहे. जिथं अन्याय आहे त्या अन्यायाच्या विरोधात उभा करायची ताकद ही स्वराज्य पक्षाची, न्यायभूमी न्यायाची भूमिका ही स्वराज्य पक्षाची असणार आहे. म्हणून जास्त वेळ न घेता पुंडलिक भाऊंना पुंडलिक भाऊना तुम्ही एक होतकरू समाजाचं काम करत असणारा व्यक्ती आहे, सगळ्यांना घेऊन जाणारा व्यक्ती म्हणून धडाडीचं नेतृत्व आहे. आणि पुंडलिक भाऊना, पुंडलिक <clears throat> खांडेला तुम्ही येत्या 20 तारखेला तुम्ही चिन्ह आपलं काय पेनाचं निब आहे, क्रमांक नंबर काय 5 नंबर लक्षात ठेवा, जोरात आवाज यायला पाहिजे. किती क्रमांक नंबर आहे? किती क्रमांक नंबर आहे? 7 नंबर आहे. आणि म्हणून हा धनंजय मुंडेंनी सुद्धा खांडेना जेलमध्ये टाकलं होतं हे माझ्याकडे. हे सगळी वेळ आली, सगळं दाखवायची वेळ आलेली आहे, सगळी वेळ आलेली दाखवायची. म्हणून सगळ्यांनी एक चांगला निर्णय घ्यावा आणि एक सुसंस्कृत एक उमेदवार, सुसंस्कृत स्वराज्य पक्षाला ताकद वाढवण्यासाठी, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी ताकद लावा ही अशी माझी विनंती होतो. आणि माझं एक विनंती राहणार आहे खांडेना आणि पूजाताईंना की तुम्ही ज्यावेळी आमदार होशील, ज्यावेळी आमदार होणार, पहिला रस्ता तुम्ही बीड ते नारायणगड करा.